लोक भरपूर वाढतात, खरं जमीन वाढत नाही, जमीन तितकीच राहते आणि त्याच्यामध्ये वाटेकरी वाढत जातात. आणि अशी जेव्हा अल्पभूधारक लोक आहेत आणि आपण म्हणतो कुणाची 2 गुंठे गेली काय गेलं, खरं जर 2 भाऊ असेल तर 1-1 गुंठे आलं आणि त्याच्यामध्ये जर शक्तीपीठ जात असेल तर तो शेतकरी पूर्ण भूमिहीन झाला. आता हे Devendra Fadnavis काय म्हणतात की एखादा जर विषय असेल तर त्याची पूर्ण चर्चा झाली पाहिजे व्यवस्थित आणि पुढच्या व्यक्तीचा विश्वास पाहिजे. मग आमचा पण तुमच्यावर खूप विश्वास आहे, तुम्ही फक्त कोल्हापूरमध्ये या आणि जे आम्ही जे संघर्ष त्याच्या विरुद्धात जी टीम आहे त्यांच्या संग फक्त 5 मिनिटं फक्त तुम्ही चर्चा करा. आणि आम्हाला संदर्भ माहिती नव्हता की पुढे भविष्यामध्ये काय होणार आहे आणि कसं होणार आहे. आणि त्यातून ही जागरूकता समजली तेव्हापासून ह्याच्यामध्ये आम्ही जे एकत्र झालो, जी एक पद्धतीने एक टीम निर्माण झाली की हा रस्ता आहे हा खरोखर आपलं नुकसान करणार आहे आणि कुठेतरी पूर वगैरे या सगळ्या ज्या नैसर्गिक आपत्ती आहेत, निसर्गाच्या सगळ्या चांगल्या गोष्टी, निसर्ग आपली संपत्ती आहे त्याचं नुकसान करणार आहे, शेतकऱ्यांचं नुकसान करणार आहे. आणि वास्तवता भारतामध्ये लोकसंख्या भरपूर आहे, लोक भरपूर वाढतात, खरं जमीन वाढत नाही, जमीन तितकीच राहते आणि त्याच्यामध्ये वाटेकरी वाढत जातात. आणि अशी जेव्हा अल्पभूधारक लोक आहेत आणि आपण म्हणतो कुणाची 2 गुंठे गेली काय गेलं, खरं जर 2 भाऊ असेल तर 1-1 गुंठे आलं आणि त्याच्यामध्ये जर शक्तीपीठ जात असेल तर तो शेतकरी पूर्ण भूमिहीन झाला. आता हे Devendra Fadnavis काय म्हणतात की एखादा जर विषय असेल तर त्याची पूर्ण चर्चा झाली पाहिजे व्यवस्थित आणि पुढच्या व्यक्तीचा विश्वास पाहिजे. मग आमचा पण तुमच्यावर खूप विश्वास आहे, तुम्ही फक्त कोल्हापूरमध्ये या आणि जे आम्ही जे संघर्ष त्याच्या विरुद्धात जी टीम आहे त्यांच्या संग फक्त 5 मिनिटं फक्त तुम्ही चर्चा करा आणि त्या चर्चेतून तुम्ही पण आमच्यावर विश्वास ठेवा, आम्ही पण तुमच्यावर विश्वास नक्कीच ठेवतो. फक्त यायचं तुम्ही फक्त धाडस करा. आणि जे विरोधक आहेत, ज्या म्हणजे आपण हे शक्तीपीठाला विरोध जे करतोय आणि जे समर्थन करतात, मग अशी कॉम्रेड साहेब म्हणाले की तुम्ही या बिंदू चौकमध्ये कोण जास्त आणि कोण नाही. अहो गेले 1.5 वर्ष झालं आम्ही यासाठी राबायला लागलो आणि आता तुम्ही कुठं झालं 15 दिवस उठून बसलाय सगळेजण आणि इतकं तुम्ही करून दाखवायला लागलाय की तुमचं समर्थन आहे. ज्या सगळ्या गोष्टींचा आम्ही एक आणि एक गोष्टीचा अभ्यास केलाय आणि आम्ही कुठं आता एवढं सगळे एकजुटीनं मजबूत झालोय आणि आता ह्यांना फक्त काय चाललंय की फसवेगिरी दाखवायची आहे लोकांना की समर्थन करायला. सर्वसामान्य माणूस काय करतोय, बातमी आली बाबा समर्थन म्हणजे रद्द होते वाटतं, रद्द होणार नाही, होणार रस्ता, पैसे मिळणार, कोणतं फक्त सांगणार की दुप्पट चौपट किंमत मिळणार, रेटचं काय माहिती नसते, सगळ्या डिटेल माहिती काही नसते. हा, आणि कागल तालुक्यामध्ये ज्यावेळी आम्ही मोर्चा काढला तेव्हा आणि ह्या Devendra Fadnavis जर आमच्यासारख्या शेतकऱ्यांचा विश्वास नसेल तर त्यांची माणसं त्यांच्याकडे आहेतच की, तहसीलदार आहेत ना त्यांच्याकडे, त्यांचाच माणूस आहे ना तो. मग तहसीलदारांच्याकडे आम्ही तेव्हा निवेदनं दिलेली आहेत, हरकती दिलेल्या आहेत आणि तो सगळा गट्टा दिला तेव्हा ते त्यांना दिसत नाही का? 35 लोकांचं फक्त सांगतात, 60 गावातील लोक आली, मग 60 गावांमध्ये आमचं गाव तालुक्यात कोण गेले याची त्यांनी खुलासा करावा, त्यांनी पण थोडा विश्वास दाखवावा. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळी मुख्यमंत्री वगैरे येतात इकडे तेव्हा त्यांना नजरकैदीमध्ये लोकांना ठेवायची काय गरज पडते होय ना? म्हणजे सगळ्यात ताकद सगळ्यात कुणाची आहे? शेतकऱ्यांची आमची खरोखर ताकद आहे. त्यांना भीती वाटते की आम्ही कुठं काळी भीती दाखवू, काळी साडी नेसून आम्ही त्यांचा निषेध करील, म्हणून त्यांनी घाबरतात आणि आम्हाला नजरकैदेत ठेवतात. मग ह्याचा अर्थ काय आहे? समीकरण एवढंच आहे की सगळ्यात स्ट्रॉंग कोण असेल तर आम्ही शेतकरी बांधव सगळ्यात जास्त मजबूत आहे आणि ती काही फक्त बोटावर मोजण्यासारखी लोक आहेत. फक्त एवढाच विषय आहे की आम्ही एकत्र येत नाही आणि ती एकत्र येऊन राजकारण करतात. आता ते काय म्हणतात की जे लोक येतात हे राजकारण करण्यासाठी एकत्र आलेले आहेत आणि जे विरोध हा करत आहेत रस्त्याला ते राजकारण बघत आहेत. आता खरं सांगायचं म्हटलं तर जशी दृष्टी तशी सृष्टी. खरं राजकारण कोण करते हे सर्वसामान्य शेतकऱ्याला पण कळाले. हा लढा कुठल्या पुढाऱ्याचा नाही आहे, इथं सगळेजण आम्ही बाधित शेतकरी आहे. म्हणजे काय म्हणायचं आहे की इथं आम्ही कुठलंही राजकारण करण्यासाठी एकत्र नाही आलेलो आहे. तुम्ही एकत्र कशासाठी आलाय? रस्ता करायचा आहे, कमिशन मिळवायचा आहे म्हणून तुम्हाला रस्ता हवाय. गोरगरिबांच्या सगळ्या जमिनी काढून घ्यायच्या आणि आम्हाला भूमिहीन करायचं, हा तुमचा फक्त हेतू आहे. आणि जर हा लढा जर आपल्याला पूर्ण जिंकायचा असेल, ज्या पद्धतीने कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपण टोल मुक्त कोल्हापूर केलं, सगळीकडे टोल आहे, कोल्हापूरमध्ये आपल्याला द्यावं लागत नाही, त्या पद्धतीनं इतिहासामध्ये शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला आणि तो आपण करून दाखवला, हे आपल्याला सिद्ध करायचं आणि ते सिद्ध करायचं असेल तर ही एकजूट सोडून कधीच चालणार नाही. आणि वेळेचं बंधन वगैरे या सगळ्या गोष्टी असतात. आपण ज्या ठिकाणी महिला पुरुष एक समान आहे म्हणतोय तर त्या ठिकाणी आपली खरोखर जबाबदारी आहे. ज्या पद्धतीने एखादा सरपंच म्हणून ज्या पद्धतीने काम करतोय तर प्रत्येक बाईची किंवा त्या घरातली खरं म्हणजे पुरुषाची जबाबदारी ती आहे की आपल्या बरोबर आपली जी सहचारणी आहे तिला घेऊन आलं पाहिजे. आपण प्रत्येक पुरुष सगळे एकत्र येतोय, लढा करतो. खरं एवढ्या सगळ्या व्हिडिओमध्ये आमची आजी फेमस झाली, हे मात्र सिद्ध झालं की आमची ताकद आम्ही दाखवून दिली. इथून पुढे आपण ही लढाई खरोखर पुढे नेऊया नेटानं आणि आम्ही नेहमी सदैव एकत्र राहूया आणि आपल्याला हा इतिहास नक्कीच घडवायचा आहे. इतकंच बोलते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Digital Kolhapur चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.